काय ना कुणी बनवली?
आणि मम्मीने
मामाची नाही खायची मला, तो हाताची खायची.
माझ्या हाताने
तो हात कोणाला बसू बसू अयो त्यांना म्हणजे जाऊन द्या, जाऊन दे, नका बकू.
जायले बघू नको.
हम्म. पाणीपुरी खाली झोपेत नाही झाली तुझी झोप, झोप नाही झाली तुझी. हम्म? अरे अरे पिलू, मला अंडा खायचा. हा मला अंडा बुर्जी खायची.
अंडा
हा बनव ना माझ्यासाठी, बनव ना.
मम्मा करते
मम्मा नाही, तुझ्या हाताची खायची मला. मला तुझ्या हाताची खायची.
माझ्या हाताने
हा तुझ्या हाताची खायची,
माझे नको हाताने नको
मम्माच्या हाताची नको,
माझ्या हाताने खा.
तुझ्या हाताने खायची मला. बनव ना मग. अरे अरे दादा, ऐ पॅन्ट उलटी घातली तर, पॅन्ट तर उलटीच घातली. अ, धपाक. चल ना पप्पाला पप्पा दे ना एक. अयो
मी झोप करते.
पप्पाला टाळी दे ना. आयो ए पिला, आयो आयो. काय आणते पिल्लू याला? पिलू फिंगर कुठे? फिंगर दाखव मला, दाखव गुड फिंगर दाखव मला. गुड दाखव परत एकदा व्यवस्थित असं करून. हम्म. मम्माला म्हण ना पप्पा टिफिन दे लवकर. आर झोपा पिल्या. आपली सेल्फी स्टिक कुठे कुठे
कुठे कुठे बोल
कुठे कुठे?
कुठे
आ तर मग नमस्कार मित्रांनो,
असं असं करते.
अशी करायची.
एक हे कोणी खाल्लं बघ.
कुणी काढलं? कुठे ठेवलं तो?
थांबा मी आता.
हा, तू आणते.
थांबा.
लागेल लागेल.
कोणी? दंड.
हम्म, आहे आहे.
द.
ठेव.
द.
ठेव ना.
दन. तुदो. तुदो. माझी.
काय?
अंडा खा.
अंडा पोळी खाऊ?
माझी.
तुझ्या हाताची?
हा.
तू बनव ना मग.
थांब, मम्मा बनते.
मम्मा नाही, तू बनव.
नाही, मी नाही.
तूच बनव, मला तो हाताची खायची. मी मग मम्मा मम्माने मला बनवलं तर मम्माला मग मी च- केक आणि तुला नाही आणणार.
मी मामा केक खाते.
तुला नाही, फक्त मम्माला.
हे मी मी मामा.
मामा नाही.
बाबा केक खाते.
बाबा नाही, मम्माच.
हं.
काय ना?
अंडा.
कुणी बनवली?
मम्मीने.
मम्माची नाही खायची मला, तो हाताची खायची.
हो, माझ्या हाताने.
तो हाताने खायची मला. तो बनवली ना? हम्म, छान आहे मम्मा म्हण, छान आहे. तू का? <laughs> तर मम्माने बनवली अंडी पोळी आणि पिल्लू खात सकाळच्या नाश्त्यात. तू खा.
खाना.
नाही, तू खा, तू खा.
खाना, मी खाला.
तू खा खा.
मी खाला.
Thank you.
माझ्या हाताने खायचा.
हा, तुझ्या हाताने खाई ना, मम्माच्या हाताने नको खाऊ. कमून?
माझ्या हाताने खा.
तुझ्या हाताने खाऊ. बर, तुझ्या हाताने खातो. हा,
हम्म.
बिस्किट खायला नाही दिलं म्हणून ती रुसली माझ्यावर. रुसली तू, रुसली माझ्यावर. चल.
नाही.
हो हो हो.
कधी गंध. खरेदी. मामा. The the हातात
Thank you.
दोशे देत्या.
कोणाला बसू? बसू.
अयो, त्यांना म्हणजे जाऊन द्या.
दादे.
जाऊन दे, नका भुकू.
बघू नको.
हम्म. आंबाला भुकतो राहील ते. आंबाला भुकतो ना?
हा बाबू करते.
आंबाला भुकतो. काय? आंबा, आंबा कुठे आहे आंबा?
इथे इथे आंबा आहे.
हम्म. ते काय काय मला सांग परत.
थांबा.
आंबा पुढे जाशील पडन.
नाही.
ते
बस बस बस.
त्याला बसायला सांगू.
बस इनी.
बसा बसा बसा.
इनी बस बुबला.
हम्म. बोबाला बसू.
हा.
बर.
हे हे.
काय? आंबा
थांबा.
मागव तू पडन.
पप्पा इथे आंबा आहे.
आंबा आहे. आपण कुठं आलोय?
बो.
बोर आलो.